नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurana kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने महाराष्ट्राची फेमस अशी सुशीलाची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी आपण पोहे ज्या पद्धतीने तयार करतो त्याच पद्धतीने ही रेसिपी तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने, थोडेसे शेंगदाणे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्याचबरोबर एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो, त्याचबरोबर बारीक हिरवी मिरची छान अशी बारीक मी कापून घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदाही मी इथे बारीक असा चिरून घेतलेला आहे. जर तुम्हाला यातली कोणती वस्तू आवडत नसेल तर तुम्ही तीही स्किप करू शकता. तर सर्वात अगोदर मी इथे 1 ते 2 वाटकी हे चुरमुरे घेतलेले आहेत अशा पद्धतीने आणि गाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित असे साफही करून घेतलेले आहेत. कचरा हा एक्स्ट्राचा त्यातला निघून जातो गाळून घेतल्यामुळे. आता सर्वात अगोदर मी एका कढईमध्ये पाणी घेतलेले आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण हे सर्व चुरमुरे घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे प्रेस करून छान अशी व्यवस्थित त्यांना सोक करून घेणार आहोत, म्हणजे भिजवून घेणार आहोत. हे मुरमुरे आपण 2 ते 3 मिनिटापर्यंत पाण्यात घालून छान असे सॉफ्ट होईपर्यंत आपण भिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हाताच्या साहाय्याने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण हे चुरमुरे अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. जास्त वेळ हे पाण्यात राहू द्यायचे नाही आहे. 2 ते 3 मिनिटापर्यंत हे मुरमुरे व्यवस्थित असे भिजल्या जातात. अशा पद्धतीने मी सर्व मुरमुरे हे छान असे व्यवस्थित एका गाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि पसरवूनही घेतलेले आहेत. हाताच्या मदतीने पाणी प्रेस करून आपण हे सर्व पाणी काढून घेणार आहोत, नाहीतर हे पाणी जास्त राहिल्यावर गचगच होतात. सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. या नाश्त्यामध्ये तेलाचा वापर कमी करायचा आहे, नाहीतर हा नाश्ता तेलकट होतो, म्हणून मी 2 ते 3 चमचे तेलाचा उपयोग केलेला आहे. आणि सर्वात अगोदर तेल व्यवस्थित आपण छान असे तापवून घेणार आहोत आणि तेल व्यवस्थित तापले की लगेचच सर्वात अगोदर आपण यामध्ये शेंगदाणे व्यवस्थित खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. सतत 2 ते 3 मिनिटापर्यंत चमच्याच्या साहाय्याने हे शेंगदाणे आपण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी खमंग असे शेंगदाणे हे तेलात फ्राय करून घेणार आहोत. आणि आता आपण त्या मुरमुऱ्यांवर हे सर्व शेंगदाणे काढून घेणार आहोत.
सर्व शेंगदाणे काढले की लगेचच 1 चमचा मोहरी या तेलात आपण घालून घेणार आहोत आणि थोडेसे जिरेही घालून घेऊयात. जिरे आणि मोहरी लालसर झाले की लगेचच बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या यात घालून घेणार आहोत आणि लगेचच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदाही घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित कांद्याचा रंग थोडासा गोल्डन होईपर्यंत आपण सर्व कांदा हा व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. ही प्रोसेसर व्हायला 2 ते 3 मिनटं लागतात, तर आपण 2 ते 3 मिनटापर्यंत सतत चमच्याच्या साहाय्याने ढवळून हे कांदेही थोडेसे रंग बदल होईपर्यंत शेकून घेणार आहोत तेलात. आणि आता लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत. आता आपण मीठ घातले आहे म्हणजे हे मीठ सर्व बाजूला व्यवस्थित असे लागलं जातं, म्हणून सर्वात अगोदर आपण तेलामध्ये मीठ घालून घेणार आहोत. आणि आता लगेचच त्यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटोही घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सतत 2 ते 3 मिनिटापर्यंत ढवळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटापर्यंत टोमॅटोही व्यवस्थित असा गळला जातो. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि खूप छान आणि व्यवस्थित असा टोमॅटोही आपला छान तेलात फ्राय झालेला आहे. आता सर्वात अगोदर आपण यामध्ये 1 चमचा हळद घालून घेणार आहोत आणि हळद घातली की लगेचच चमच्याच्या साहाय्याने तेलामध्ये व्यवस्थित सर्व मसाले आणि हळदही फ्राय करून घेणार आहोत. सर्व बाजूने व्यवस्थित अशी फ्राय झाली की लगेचच आपण त्यामध्ये जे आपण मुरमुरे भिजवले होते ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने सर्व मटेरियल हे मुरमुऱ्याला लागेल अशा पद्धतीने सर्व मसाला आपण एकजीव करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे सहज एकजीव होतात. 2 ते 3 मिनिटापर्यंत सतत ढवळून मी हे एकजीव करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान आणि जबरदस्त हा नाश्ता तयार होतो आणि रंगही खूप सुरेख असा आलेला आहे. आणि अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं झाले की लगेचच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. या नाश्त्यामध्ये कोथिंबीरचा वापर जास्त केल्यामुळे खूप छान आणि चविष्ट हा नाश्ता तयार होतो. आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत कोथिंबीर घातल्यानंतर आपण सर्व नाश्ता हा परतून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत मंद आचेवर छान असा खरपूसही करून घेऊ. तर खूप छान आणि जबरदस्त हा नाश्ता तयार झालेला आहे आणि मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. आता या सुशिलाबरोबर तुम्ही बारीक जी भेळपुरीची शेव असते तीही सर्व करू शकता आणि त्याचबरोबर निंबूचाही वापर करू शकता. तर खूप झटपट आणि सोपी रेसिपी ही आहे. हा नाश्ता तुम्ही सकाळच्या घाईगडबडीमध्ये किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठीही तुम्ही तयार करू शकता. तेही खूप आवडीने खातील अशी ही सोपी रेसिपी आहे. तर तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तेही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.